नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या yourtub चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ह्या ठिकाणी आपण अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त आपण ह्या ठिकाणी बटाटे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला आता कुकरला लावून घ्यायचे. कुकरला लावल्यानंतर आपण ह्या ठिकाणी तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. चला तर ह्या ठिकाणी कुकरला आपण शिट्ट्या करून त्यावरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. त्यामध्ये लहान आकारातले तीन ह्या ठिकाणी मी बटाटे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने लहान खिसणीने आपल्याला हे खिसून घ्यायचं किंवा मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालते किंवा चाळणीवरती ठेवून गाळून घेतलं तरीसुद्धा चालते. नेहमीचे उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन बोर झाला असलं की असं काहीतरी नवीन खायचं आणि सर्वांनाच अगदी खमंग आणि चटपटीत खायला आवडते. चला तर आज तोच पदार्थ आहे कधीच न बनवलेला. चला तर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे पुढे ते सुद्धा आपण पाहून घेऊया. आता ह्या ठिकाणी बोलता बोलता आपलं पूर्ण बटाटे जे आहेत ते खिसूनसुद्धा झालेले आहेत. आता आता बटाटा तर खिसून झालेला आहे. आपल्याला एक वाटी ह्या ठिकाणी साबुदाणा लागणार आहे आणि एक वाटी साबुदाणा जे घेतलेला आहे आपण ते भाजून घ्यायचे, चांगला फुलेपर्यंत कुरकुरीत होईल असा इतका आपण हा भाजून घेणार आहोत. अगदी पटकन या ठिकाणी आता भाजून सुद्धा झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आता एका प्लेटमध्ये आपल्याला हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण काढून घेतल्यानंतर एक पाच मिनिटाकरता आपल्याला असंच ठेवायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी थंड झालेला आहे. आता मिक्सरला मी ह्याचं एक चांगलं पावडरचा टाईप आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला मोठं ठेवायचं नाही. जर खूप बारीक नाही झालं तर चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी मी चाळणीनं चाळून घेतलेला आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी लहान आकारात पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण टाकूनसुद्धा घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी एक चमचा आपण ह्या ठिकाणी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. एक चमचा मीठ टाकलेला आहे. एक चमचा आपल्याला जिरे टाकायचे. आता इतकेच जिन्नस आपल्याला लागणार आहे, जास्त आपल्याला ह्या ठिकाणी दुसरा पदार्थ कुठलाच वापर करायचा नाही. आता इतकं पीठ जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जसं की आपण नेहमी पराठ्यासाठी मळून घेतो त्या पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं. अगदी नवीन पदार्थ आहे, सर्वांनाच आवडणार आहे. नक्की शेवटपर्यंत पहा. जर माझ्या चॅनल नवीन असेल प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर आपण ह्या ठिकाणी पीठ मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण एक दोन ह्या ठिकाणी पॉलिथिन घेतलेले आहेत कट करून. त्यात एक थेंबर आपल्याला सुरुवातीला तेल लावायचं, जास्तीचा तेलाचा वापर करायचा नाही. तर एका पॉलिथिनला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामधला चपाती इतकाच आपला एक गोळा घ्यायचा आहे आणि सुरुवातीला आपण गोल करून ते ठेवणार आहोत. दुसरी पॉलिथिन आपल्याला त्यावरतून ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. कुठलंही ओझं घ्या थोडंसं आणि प्रेस करा. पोळपाट घेतलं तरीसुद्धा चालते. तर अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घेतल्यानंतर आणखीन पातळ बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं लाटण्याने सुद्धा लाटायचं आहे.
ऑटोमॅटिक हो
पूर्ण पातळ करून घेणार आहोत लाटी. आता नेहमी आपण उपवासाला खिचडी, भगर आणि आमटी बनवत असतो, पण असं काहीतरी बनवतो दिवसभर खाण्यासाठी सर्वांनाच आवड आवडेल आणि मध्ये मध्ये थोडी छोटी भूक असेल तर नक्कीच जाईल. तुम्ही नक्की हा पदार्थ करून पहा. तर इतकं आपण लाटून घेतलेलं आहे, जास्त आपल्याला पातळ करायचं नाही.
तर ह्या ठिकाणी एखादी लहान आकाराची वाटी घ्यायची किंवा टोपण घेतलं तरीसुद्धा चालते. आता असं आपल्याला गोल करून घ्यायचे किंवा तुम्ही शंकरपाळी आकारात केलात तरीसुद्धा चालते. असे शंकरपाळे जर बनवलात आणि स्नॅक्समध्ये जर भरून ठेवलं तर दोन दिवसाकरता सुद्धा काहीच होत नाही. अगदी छान कुरकुरीत राहतात. अगदी खाण्यासाठी तर चटपटीत आणि मुलं दुसरे पदार्थ कुठलेच मागणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी आपण गोल जे बनवून घेतले ते काढून घ्यायचे आणि आपण गॅसवरती अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला तळून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचे. आपल्याला एकदम दोन ते चार आपण टाकू शकतो. एकदम टाकलं तर काहीच फरक पडत नाही. छान तळून तयार होतात अगदी छान, जसे की नमकीन पुऱ्या असतात त्याच पद्धतीच्या ह्या पुऱ्या आहेत. आणि आपण ह्या मोठ्यासुद्धा करू शकतो. अगदी लहान आकारात केलं तर खाण्यासाठी क्रिस्पी अगदी छान लागते, म्हणून मी ह्या ठिकाणी लहान आकारात केलेले. तुम्ही मोठ्या आकारात केलात तरीसुद्धा चालते. आणि तळते वेळेस काही गडबड करायचं नाही. अगदी गॅस मिडियम ठेवून आपण छान खमंग तळून घेणार आहोत, जे की रंगसुद्धा बदलेल आणि कुरकुरीतपणा येईल अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात आलेलं असेल की ह्या कुरकुरीत छान पुऱ्या बनवून तयार होत आहेत किंवा पापडी म्हणलं तरीसुद्धा चालते. तर ह्या ठिकाणी आपल्या पुऱ्या किंवा पापड्या तळून झालेल्या आहेत. दोन ते तीन बॅचेसमध्ये आपण ह्या तळून घेतलेल्या आहेत. आता त्याच पिठापासून आपला दुसरा आणखीन एक पदार्थ बनवायचा. अगदी पोटभरीचा आहे आणि बिलकुल तेल लागत नाही, झिरो तेलात आपण हे बनवलेलं आहे. ज्यांना तेलकट आवडत नाही त्यांनी असं सुकं करून खाल्लं तरीसुद्धा चालते. तर अशा पद्धतीनं आपण हे पराठा टाईप लाटून घेतलेलं आहे. बिलकुल चिकटत नाही. थोडंसं आणखीन पातळ बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी लाटण्याने लाटणार आहे. पर्याय आहे, तुम्हाला जर तेलाचे नको वाटले तर तुम्ही असे पराठे बनवून खाल्लात तर दही किंवा चटणीसोबत खाण्यासाठी अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्हाला साबुदाणासुद्धा खायची गरज नाही. अगदी दोन खाल्लं तर दिवसभर भूक लागणार नाही. असे पराठे इथे थोडंसं तव्यात तेल लावून घ्यायचं आणि टाकून घ्यायचे. बिलकुल मोडत नाहीत, पटकन हातावरती आपण घेऊ शकतो. दोन्ही साईडला आपल्याला थोडं थोडं तेल लावून खरपूस होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे. अगदी सुरेख रंग आलेला आहे आणि वाससुद्धा खूप मस्त येत आहे. तुम्ही नक्की ह्या महाशिवरात्रीला किंवा कुठलेही उपवास असेल तर नक्की तुम्ही हा पराठा ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि थोडाही व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता मी पटकन त्याच पिठाचे दोन्ही पराठे बनवून घेतलेला आहे आता ह्या ठिकाणी. चला आता दोन्ही पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आता आपल्या प्लेटमध्ये लावून घ्यायचे. हा मस्त रंग आलेला आहे आणि थंड झाल्यानंतर अगदी कुरकुरीत आहेत. एक दोन दिवसाकरता सुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल काहीच होणार नाही. एकदा बनवलं तर दिवसभर खाता येते. चला तर आता तुम्ही पापडी तर पाहिलेली आहे आणि आपले पराठेसुद्धा तयार झालेले आहेत. चला प्लेटमध्ये आपल्याला लावून घ्यायचे.
नेहमीच्या पदार्थापेक्षा वेगळा आहे आणि एकदा नक्की ट्राय करून पहा. आता सोबत खाण्यासाठी ह्या ठिकाणी मी चटणी तर बनवलेली नाही, दही घेतलेलं आहे, त्यावरती थोडंसं आपल्याला उपवासाचंच लाल तिखट टाकायचं आहे. हां, मस्त. आता एक टेस्ट करून पाहिन, तुम्हाला मी लगेच सांगेन की ह्या पापड्या कशा झाल्या आहेत. मस्त खाण्यासाठी अगदी खमंग आणि खरपूस आहेत ह्या, अगदी टेस्टीसुद्धा आहेत आणि पराठा दिसायलासुद्धा खूप सुंदर झालेला आहे. एकाच पिठापासून आज आपण दोन पदार्थ बनवले. तुम्हाला हे पदार्थ कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.